आला काय करायचं रे, चिचा पण नाही गावल्या.
आ तुळशीच गाडी होती. ओ तात्या, चिचा त्या बघा.
अरे तुल आ कुठं आहे? हा अरे अख्ख्या रान फिरलेला पण चिचाचा झाड नाही तुला कुठं दिसत?
ओ बघा.
आ अरे आसो चिचा गावल्या पोरानं. तुम्हाला चिचा हव्या असला तर सांगा. चिचाचा बा बारका झाड. आ आ एवढूसा झाड चिचाचा
काय माहिती
कसला आता झाड आहे
काय माहिती.
हा?
पातळ बा, चिचा पण पातळ बा,
कसला आ आ?
चिचा पातळ बा,
अरे एका झाडाला पण चिचा चिकार आहेत बा.
पण पातळ त्या.
हा चिचा आहे का काय आहे हा? जा निक्का झाला ह्या तुळशीत ठेवायच्या.
आता आता ठेवायला लागतील.
हा अरे वय पण चिचा पण नाही. अरे आपल्याला माहित आहे हा खैर आहे, दुसऱ्यांना काय माहित आहे खैर आहे तर.
चला घेऊ. होय, आपण सांगू बाजार आहे.
घे तू काढ काढ तू बाजार. हा बाजारी चिंच आहे, बाजारी चिंच आहे सांगायचा सगळ्यांना. आणि कियाच्या हं? सापण सांगू पचकू नको हा कुठं, तुला पचकायची सवय आहे, नाही तर माझं नाव मोर घेशील तात्याने आणीन.
नाही हे
बाजारी चिंच आता खायला देणार सगळ्यांना.
ई, मारून टाकणार सगळ्यांना,
आ काय?
मारून टाकणार सगळ्यांना.
अरे वाडीत आधीच चार टकले आहेत.
होय ना हो.
अरे मेलतच हे दोन दोनच राहतील. आधी भांडणाला का काल वल.